मॅकडोनाल्ड होते आणि त्यांच्यासमोर त्यांनी सांगितलं की माझा समाज हा एकदम लढवय्या आहे आणि माझ्या समाजाला आपण जी महार जी महारेजिमेंट बंद केली होती, आता जी महारेजिमेंट बंद होण्याची कारणे पुष्कळ आहेत, माझं भाषण मी लांबवणार नाही. तर ती महारेजिमेंट सुरू करण्यासाठी बाबासाहेबांनी खूप मोठा पुरावा घेतला. त्यांना सांगितलं की इंग्रजांना सत्ता पाहिजे होती, परंतु जे आमचे जे बहुजन बांधव आहेत, आमचे जे दलित आहेत, आमचे जे महार बांधव आहेत, यांना समाजामध्ये जगण्यासाठी एक विशिष्ट समानता पाहिजे होती. आणि ती समानता हासिल करण्यासाठी फक्त त्यांनी पेशवाईच नाही काढली तर आम्हाला तुमच्या खांद्याला खांदा लावून बसायला पाहिजे. बाबासाहेबांचं एक म्हणणं होतं की आम्हाला सामाजिक गुलामगिरीतून मुक्त करा, म्हणजे आम्ही तुमच्या खांद्याला खांदा लावून लढू शकू. परंतु या कोणत्याच हरामखोरांनी आपल्याला तो दर्जा आतापर्यंत दिला नाही. बाबासाहेबांचं हे एक वचन आहे. आणि दुसरं सगळ्यात खतरनाक वचन आहे, बाबासाहेबांचे असे दहा वचनं आहेत की त्या दहा वचनापैकी की तिरस्कारणी गुलामगिरी व अन्यायाच्या अमानुष दर्जाच्या पेटात ज्या समाजात मी जन्माला आलो त्या समाजाची गुलामगिरी नष्ट करण्यात अगर मी अपयशी ठरलो तर मी स्वतःला गोळी घालून घेईन. बाबासाहेबांचं हे वक्तव्य सगळ्यात मोठं आहे. आणि ज्या वेळेस मी म्हणजे अंगावर काटे आले माझ्या, हे वक्तव्य मी पहिलेच वाचलं तसं मी रडलो की खरंच बाबासाहेबांनी आपल्याला कुठं आणून ठेवलेलं आहे. परत मी येतो भीमा कोरेगाववरती. भीमा कोरेगावचं युद्ध झालं आणि